Bhingar camp police station Ahilyanagar यांनी गुंड गुन्हेगार यांचा अभिलेखावरून हद्दपार प्रस्ताव सादर केले असता हद्दपार इसम नामे मोईम बादशाह शेख, राहणार बडी मस्जिद जवळ, मुकुंदनगर, तालुका जिल्हा अहिल्यानगर, सरवर उर्फ भीम्या असलम शेख, राहणार सुभेदार गल्ली, झेंडीगेट, तालुका जिल्हा अहिल्यानगर यांना हद्दपार केल्याबाबतचा आदेश सुधीर पाटील साहेब, उपविभागीय दंडाधिकारी, नगर भाग अहिल्यानगर यांनी 6 महिन्याकरता पारित केल्याने सदर हद्दपार इसमांना दिनांक 11 जून 2025 रोजी तात्काळ ताब्यात घेऊन अहिल्यानगर जिल्ह्याच्या सरहद्दीच्या बाहेर सोडण्यात आले आहे. सदरची कारवाई माननीय पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे साहेब आणि माननीय अप्पर पोलीस अधीक्षक प्रशांत खैरे साहेब, उपविभागीय पोलीस अधिकारी नगर शहर भाग अहिल्यानगर अमोल भारती यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक जगदीश मुलगीर, पोलीस अंमलदार रेखा पुंड, दीपक शिंदे, रवी टकले, सतीश थोरात, प्रमोद लहारे, संदीप घोडके, समीर शेख यांनी केले आहे.